आज आपण आलेलो आहे साई मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर इथे खूप मस्त साई मंदिर आहे, छोटंसं balitha या गावामध्ये. चला तिथे आपण दर्शन घेऊया आणि बघूया. मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघूया. इथे एक चिंचेचं झाड आहे. इथं म्हणजे दुपारचं बसण्यासाठी एकदम मस्त आहे आणि इथे बसण्यासाठी सुविधा पण आहे. आणि इथे दोन मंदिर आहे, एक माताजीचं मंदिर आहे आणि एक आपलं साईबाबांचं मंदिर आहे. हा इथे साईडला पण बाकडे आहे बसण्यासाठी. अतिशय सुंदर हे मंदिर आहे. तर आपण आता मध्ये जाऊया दर्शन करण्यासाठी. ते लिहिलेले श्रद्धा आणि सबुरी, हे बघा गुजराती भाषेत लिहिलेलं आहे. छोटंसं मंदिर आहे पण छान आहे. आणि हा बाहेरचा बॅकग्राऊंड. पहिलं गणपती रायाचं दर्शन घेऊया. ते हनुमान राय मारुती. ओम साईराम. सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम साईराम. छानसं छोटंसं मंदिर आहे इथे आणि दुपारच्या वेळेस आराम करण्यासाठी एकदम मस्त मस्त ठिकाण आहे आणि थंड वातावरण आहे इथे. गोल प्रदक्षिणा घालूया. पिंपळाचं झाड आहे आणि इथे एक नारळाचं झाड आहे बॅक साईडला. आणि हा मस्त बॅकग्राऊंड आहे. बॅकग्राऊंड अतिशय सुंदर आहे. वातावरण अगदी मस्त आहे. त्यामुळे हे साईबाबांचं मंदिर आहे. आपण दर्शन घेतलेलं आहे. आता बाहेर जाऊया.
शेजारीच आता देवी देवी आईचं मंदिर आहे, तर तिथे आपण आलोच आहे तर दर्शन घेऊया. पण तिथे लॉक लावलेला असल्यामुळे बाहेर नाही, उघडा आहे. तर चला मध्ये जाऊया, अंबे मातेचं दर्शन घेऊया. इथे दोन मंदिर आहे, एक साईबाबांचं आणि बाजूलाच अंबे मातेचं the दर मंदिर आहे. तर अतिशय सुंदर आणि मस्त आहे. तसं इथे आपलं गण गणपती, हे बालगोपाल कृष्ण भगवान, इकडे देवीचा फोटो आहे. नवरात्री असल्यामुळे इथे छानशी सजावट केलेली आहे, त्यामुळे मस्त वाटतंय. तर अशा प्रकारे आपण आलेलो आहे, मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आता जाऊया बाहेर. इथे चला आता बाहेर जाऊया आणि मंदिर बंद, दरवाजा बंद करूया आणि बाहेर जाऊया. हा बाहेरचा भाग अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे इथे. चला या आता मंदिराच्या बाजूने मस्त एक राऊंड मारूया. हिरवगार वातावरण असल्यामुळे इथे एकदम छानसं वाटतं. अशा प्रकारे साईबाबांचं आणि अंबे मातेचं मंदिराचं आपलं दर्शन झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आपण इथे संपवणार आहे. आणि कृपया चॅनलला जर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे खूप मोठे चिंचेचं झाड आहे, तर तुम्ही कोणी पण इथे आले तर दुपारचं मस्त आराम करू शकता. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.